जिथून त्या उगमस्थानाकडे आपण जाऊया, पाहूया पुलंची एक अजरामर कलाकृती.
परमेश्वर कृपेला पूर्व संचिताची जोड मिळाल्यामुळे माझा जन्म एका मत्स्याहारी कुटुंबात झाला. आमच्या घरात परमेश्वराच्या या प्रथमावताराचं मोठ्या प्रेमाने भजन पूजन सेवन होत असे. मला गुलाबाच्या फुलाला काटे असतात हे कळण्यापूर्वी करलीतले काटे कसे पचवावे ते कळायला लागलं. पोटात काटे भरून तृप्तीचा ढेकर देणारे आम्ही मत्स्याहारीच. माझ्या एका मत्स्यगोत्री कवी मित्राची तर अंतिम इच्छा आपली समाधी समुद्रात बांधावी अशी आहे. ज्या माशांच्यावर मी आजन्म जगलो त्यांनी निदान एक दिवस तरी माझ्यावर जगावं, हे त्याने वाक्य मला एकदा काटे चुकवीत बांगडा खाताना ऐकवलं होतं. मी मात्र असा पक्षपाती राहिलो नाही. माझ्या देहावर साऱ्या चराचर सृष्टीचा अधिकार आहे, कारण मी या सर्वाभूती खाद्य पाहिलं. भुकेचं खाणं हे खाणंच नव्हे, तिथे खाण्याला कलेचा दर्जा येत नाही, कलेला गरज मानवत नाही. फुफ्फुसांना व्यायाम म्हणून कोणी गाईल तर तो गवैया नव्हे, आणि आरोग्याला चांगलं म्हणून खाईल तो खवय्या नव्हे. चौपाटीवर ज्यांनी नुसतीच हवा खाल्ली त्यांनी चौपाटी पाहिली पण अनुभवली नाही. चौपाटीवरच्या भेळ या चीजेने चौपाटीचं चौपाटीपण सिद्ध केलंय. वास्तविक ज्या दिवशी समुद्र किनाऱ्यावर पहिला भेळवाला उतरला त्या दिवसापासूनच त्या किनाऱ्याची चौपाटी झाली आहे. भेळपुरी, पाणीपुरी याच्यात पुरीचा उच्चार मात्र पुडी असाच झाला पाहिजे. काही अविचारी गृहिणी घरी भेळ करतात. भेळ म्हणजे चणे, कुरमुरे, कोथिंबीर आणि खजुराची चटणीचं मिश्रण हीच त्यांची कल्पना. भेळेला भैयाचाच हात हवा आणि तो देखील चौपाटीवरच्या. भेळ आणि भजी या स्वयंपाकघरात करायच्या गोष्टीच नव्हेत. बाळबोध खाण्यातही काही ठसकेदार मंडळी आहेत. पैकी मेथपूट आणि खरं साजूक लोणकडं, अगदी घरी हळदीचं पान घालून कडवलेलं तूप हवं. डांगरही वेळप्रसंगी रंग जमवतो. साबुदाण्याची खिचडी या एकाच कारणास्तव मला उपवास मान्य आहे. आणि ऋषींच्या कुळा इतक्याच अगम्य भाज्या घातलेली ती भाजी असते म्हणून ऋषी पंचमी मंजूर आहे. बाकी मुंबईला जसा बटाटा कळला तसा पुण्याला कळलाच नाही. पुण्यानं चक्क त्याला मध्ये चिरून त्याचा उपयोग उदबत्त्या टोचायला केला. अहो हे म्हणजे कट्यारीच्या टोकाचा उपयोग दात कोरायला करण्यापैकी किंवा तलवारीनं शेपूची भाजी चिरण्यासारखं आहे. कंदमुळात बटाटा फार श्रेष्ठ, रताळा अगदीच वारकरी पंथातलं. आणि मुळा शिजताना जवळ जाऊ नये, मुळा कच्चाच खावा किंवा डाळीत फेकावा. बटाट्याचा सावत्र भाऊ म्हणजे कांदा. हा चिरताना डोळे पाणावून जातो, पण बेटा गुणी. शिष्टांनी याला धर्मबाह्य केला, पण उद्या जेवणातून कांदा गेला तर राहिलं काय? भाकर ताजी अथवा शिळी आणि कांदा हे मराठा वीरांचं पूर्णान्न. मला वाटतं 100 मावळे कांदा खाऊन अंगावर धावल्यानंतर नुसत्या त्यांच्या मुखश्वासगंधाने मोगली फौजा चौफोर उधळल्या असतील.
वास्तविक बाटलेला मुसलमान जास्त कांदा खातो म्हणतात, म्हणजे कांदा उभयपक्षी प्रिय होता. कांद्याला उर्दूतला प्याज हा मोहक शब्द आहे. बटाट्याला मात्र आलू हा शब्द शोभत नाही. बटाटा म्हटल्यावर जे एक टग्याचं चित्र डोळ्यासमोर उभं राहतं ते आलू या शब्दाने राहत नाही. आणि लसणाचा ठेचा हा तर 72 रोगांवरचा इलाज आहे. ठेचा ठेवलेल्या भांड्यातलं झाकण निघालं की ओसरीवर वासाची वर्दी गेलीच पाहिजे की धुवा हातपाय, त्याला ठेचा म्हणतात. काळं तिळकूट असेल तर त्यात कांदा चिरून पडावा लागतो आणि शेंगदाण्याचं कूट असेल तर हिरवी मिरची पुढच्या दोन दातांनी तोडीत भाकर मोडावी लागते. भाकर खाणं म्हणजे जाणून समजून खाणं हे गोडी गुलाबीचं कामच नव्हे. ती खाल्ल्यावर ग्लासातून पाणी पिऊन भागत नाही, गडवा तोंडाला लावावा लागतो. भाकर पोटात गेली आणि गडवा एकदाचा रिकामा झाला की लगेच पोटाकडून ढेकरेची पावती आलीच. मग पान जमवून दोन पिंका टाकल्या की आडवे व्हायला मात्र डेरेदार आंब्याचा बुंधा असावा आणि अंथरायला कांबळं असावं. भाकर आणि लसणाचा ठेचा ही शिमिटच्या घरात खायची गोष्टच नव्हे. हुरडा जसा वर आकाश आणि खाली चौफेर शेती या वातावरणात खायचा, उसाचा रस जसा गुऱ्हाळावर प्यायचा, गाभुळल्या चिंचा स्वतः तोडून तोंडात टाकायच्या, तशी भाकरी ही झाडाखाली बसून खायची वस्तू आहे. खाण्याचा आसनाशी फार संबंध आहे. पाटावरचं जेवण चांगलं आणि टेबलावरचं वाईट असे क्षुद्र विचार जातीच्या खाणाऱ्याला नसावेत. अहो काही गोष्टी तर चालत चालत खाण्याच्या आहेत. उदाहरणार्थ चणे फुटाणे कधीही बसून खाऊ नयेत. उसाचं कांड चालता चालता तोडीत जावं. भेळ बसून खावी, पण पाणीपुडी आणि भेळपुडी उभ्यानी खावी. अहो टेबलावर बसून भेळ खाणं आणि नुसतं बशीत घालून चमच्यानं म्हणजे सूटबूट आणि फेल्ट घालून सत्यनारायणाच्या पूजेला बसण्यासारखं आहे. भाजलेले शेंगदाणे वाटीत घालून एखादं पुस्तक वाचता वाचता पडल्या पडल्या खावेत. मिठाई शक्यतो खाऊच नये, पण खायचीच झाली तर खुर्चीवर बसून खाऊ नये, बिछायतीवर बसून खावी. बंगाली मिठाई ही नावासारखीच, नावापुरतीच खावी. एरवी रसगुल्ला हाच स्थायी भाव, मग त्याचा संदेश हो नाहीतर रसमलाई हो. बंगाल्यांना दूध दिसलं की ते प्यावं असं न वाटता फाडावं असं का वाटतं देव जाणे. द्रविड देशात मिठाईत कापूर का घालतात कळत नाही. कोणीतरी मला कापूर हा आरोग्याला बरा म्हणून सांगितलं. अहो उद्या एखादी आरोग्यप्रेमी गृहिणी हे एकूण कोकमाच्या साऱ्यात पोटॅशियम परमॅंगनेट न घालो. परमेश्वरानं समुद्रात मासे काही मत्स्यालयांची शोभा वाढावी म्हणून केलेले नाहीत. कोंबडे आणि कोंबडे काय पहाटेचा गजर म्हणून जगात आलेले नाहीत. अहो मिरची काय फक्त पोपणाचं खाणं म्हणून केली.
माणसानं कारल्यापासून कुर्ल्यापर्यंत आणि भेंड्यापासून मेंढ्यापर्यंत सर्वात आपली निवड करावी. माझं खाद्य जीवन या विविध प्रकारांनी समृद्ध झालंय. परवा मला काही एका कारणाने डॉक्टरांचे पाय धरावे लागले. वास्तविक मी अगदीच अडलो होतो असं नाही, पण कुण्या एका गाफील अवस्थेत मी उगाचच चेकअप करायला म्हणून डॉक्टरांकडे गेलो. एका जागी दोन बरे म्हणून दोघांकडे गेलो. एकाने गोड वर्ज्य करा म्हणून सांगितलं, दुसऱ्याने तिखट. मी पहिल्याचं ऐकून गोड वर्ज्य करून तिखट स्वीकारलं आणि दुसऱ्याचं मान्य करून तिखट वर्ज्य करून गोडही चालू ठेवलं. माझ्या न बिघडलेल्या प्रकृतीत भलतीच सुधारणा आहे असं दोघांचंही मत पडलंय. अजूनही स्वयंपाकघरातून लसणीच्या फोडणीची पळी कशात तरी जाऊन चुरचुरली. पाट्यावरच्या चटणीचा वास घुमला, चुलीतल्या राखेत बांगडा घुसला, दाराशी कणसं भाजणाऱ्याची शेगडी पेटली, आंबे मोहराचा उकळता सुगंध दरवळला की आत्मा आणि कुडी हातात हात घालून रिंगण धरतात. सारा ब्रह्म परब्रह्म होऊन विनटतं. आता पळांची युग होतात. माझी सुखाची कल्पना एकच आहे. आदल्या रात्री 4-4:30 पर्यंत गाण्याची मैफिल जमलेली असावी. सकाळी 10 वाजता उठून 2 वेळा चहा झालेला असावा. हवा बेताची गार असावी. हातातली एखादी म्हणजे लेखकावरून जीव ओवाळून टाकावा अशी कादंबरी संपत आणलेली असावी. ती वाचून शेवटचं पान उलटता उलटता 12-12:30 व्हावेत आणि आतून तव्यावर पडलेल्या सरंग्याच्या तुकड्यानं साद घातल्यासारखा स्वाद घालावा. 2 मिनिटात आंघोळ उरकेपर्यंत पानं मांडली जावीत आणि क्षणार्धात आंबे मोहर भाताच्या वाफेनं ताट खुलून यावं. यथेच्छ भोजन व्हावं, मस्त पान जमावं, इब्राहिमी जर्दाचा तोंडात गिलावा व्हावा, गार पाणी प्यावं आणि संध्याकाळी 5 वाजेपर्यंत कुणीही झोपेतून उठवू नये. कधी कधी देवाची करुणा करतो आणि असं घडतंही. त्या दिवशी मी इतका आनंदात असतो की संध्याकाळी बायकोबरोबर इमानी नवऱ्यासारखा फिरायला जातो आणि विश्वास ठेवा अगर ठेवू नका, तिला वेणी देखील घेऊन देतो. दाराशी आलेल्या यमदूताच्या नाकात जर झणझणीत लसणीची फोडणी गेली तर तो खाणाऱ्यावरचा आपला हात निश्चित खाण्यावरच नेईल. स्वर्गात अमृत असेल पण लसणाची फोडणी दिलेली आंबाड्याची भाजी कुठून असणार? कांदा लसूण खाण्याचं भाग्य देवांच्या नशिबी नाही.
शिरपा शिरपा, ए शिरपा, आलं रे धुळे, आलं रे.